फक्त दोन साहित्यामध्ये गव्हाच्या पिठाचे आणि दुधाचे दूध टाकून मस्त असे पेढे बनवणार आहे मी. चला तर बनवूया दुधाचे आणि गव्हाच्या पिठाचे मस्त लागणारे चवीला मस्त पेढे. चला तर बनवूया पेढे. पेढे बनवण्यासाठी लागणारं साहित्य. नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. चला तर बनवूया. त्यासाठी लागणारं साहित्य: गव्हाचं पीठ 1 कप, दूध, साखर, विलायची घ्यायची आणि गव्हाच्या पिठामध्ये दूध व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी नाही टाकायचं, दुधाचा जास्त वापर करायचा. दुधामध्येच हे गव्हाचं पीठ मस्त असं मिश्रण बनवून घ्यायचं. असं 2 मिनटं असं मिश्रण मस्त असं बनवून घ्यायचं. गिठी गिठी राहतात तर त्या गिठी व्यवस्थित फोडून घ्यायच्या. याच्यामधले मस्त असं बॅटर तयार करून घ्यायचं, आपण ढोकळ्याला बनवतो तशा पद्धतीने. नंतर एका पातेल्यामध्ये चाचणीसाठी पाणी ठेवायचं. मी एका पातेल्यामध्ये 1 ग्लास पाणी घेतलं, याच्यामध्ये साखर टाकली. एक कप गव्हाचं पीठ होतं तर मी 1 कप साखर आणि वरती थोडीशी साखर टाकून घेतली. नंतर विलायची पावडर टाकून घेतली. विलायची पावडर बारीक वाटून घेतली आणि याच्यामध्ये टाकली चाचणीमध्ये. आता ही चाचणी गॅसवरती ठेवायची, मस्त चाचणी बनवून घ्यायची. साखऱ्या मस्त विरघळतो, गॅसवरती ठेवायची. आता चाचणी होईपर्यंत गव्हाचं पीठ भाजून घ्यायचं. पातेल्यामध्ये मी 2 छोटे चम्मच तूप टाकून घेतलं. आता या तूप चांगलं थोडंसं गॅस लहान ठेवायचा आणि याच्यावरती आपण जे बॅटर बनवलं होतं गव्हाच्या पिठाचं दूध टाकून ते याच्यावरती ठेवायचं. तेल जास्त तापू द्यायचं नाही, नाहीतर ते बेसन खाली पातेल्याला चिटकतं. त्याच्यामुळे स्लो गॅसवरतीच तूप भाजायच्या अगोदरच ते टाकून घ्यायचं आणि तुपामध्ये हे बेसन गव्हाचं पीठ असं हे मिक्स करून घ्यायचं. हळूवार मिक्स करायचं आणि गॅस लहानच ठेवायचा, नाहीतर गव्हाचं पीठ हे बुडाला लागतं आणि मग तेवढं काही विशेष होत नाही. तर याला 2 मिनटं असंच परतून घ्यायचं. हा चम्मच, याला चम्मच चालूच ठेवायचा. या पिठाला फिरवतच राहायचं, मिक्स करत राहायचं.
बघा आता थोडा थोडा रंग चेंज होत आहे. याला असंच हाटून घ्यायचं, ते आपोआप हाटल्या जातं आणि मस्त तुपामध्ये असं भाजून घ्यायचं. खूप छान होतात हे पेढे आणि लहान मुलांना तर फार आवडतात. पुन्हा कमी साहित्यात बनवून तयार होतात. असंच आपल्या मुलांना जर गोड काही खावंसं वाटलं तर आपण असे गव्हाच्या पिठाचे पौष्टिक पेढे असे आपण त्यांना बनवून खाऊ घालू शकतो. तर बघा आता मी मिक्स करून असं घेतलं. बघा सुटसुटीत असं झालेलं आहे, चिटकत नाही. गव्हाचं पीठ चिकट असतं त्यामुळे तेवढं काय पातेल्याला चिटकत नाही, सहजच निघतं. बघा मी घोटून घोटून सर्व एकजीव करून घेतलं. असंच याला फिरवत राहायचं, जोपर्यंत मोकळं होत नाही तोपर्यंत याला फिरवत राहायचं, मिक्स करत राहायचं. मस्त असं हे करून घ्यायचं. तोपर्यंत चाचणी पण आपली तयार होत आहे. बघा चाचणी पण झालेली आहे रेडी. चाचणी आता थोडीशी थंडी होण्यासाठी ठेवायची. बघा हे पण झालेलं आहे. मी मिश्रण व्यवस्थित भाजून घेतलं. आता याच्यामध्ये चाचणी थंडी झाल्यानंतर याच्यामध्ये टाकून घ्यायची आणि गॅस लहानच ठेवायचा. लहान गॅसवरती याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं. याला 2 मिनटं असंच मिक्स करून घ्यायचं आणि असंच याला मस्त असं शिजवून द्यायचं. स्लो गॅसवरतीच करायचं. पातेल्याला थोडंसं चिटकलं त्याच्यामुळे थोडंसं हे झालं. बघा किती छान कलर आलेला आहे पेढ्याला. कोणी याला पेढा म्हणतं, कोणी बर्फी म्हणतं गव्हाच्या पिठाची. मी परातीला तूप लावून घेतलं.